दरम्यान घनकचरा व्यवस्थापन शुल्क, कचरा संकलन कर लावण्यासंदर्भात कायदेशीर सल्ला घेतला जात असून टप्प्याटप्प्यानं हा कर लावण्याचा मानस आहे, असं पालिका आयुक्त BhushanGagrani यांनी म्हटलंय.
जो घनकचरा आहे हा घनकचरा केवळ लँडफिल या माध्यमातून फार दीर्घकाळासाठी आपण हा प्रश्न सोडवू शकत नाही, कारण त्या ठिकाणी जो घनकचरा साठवला जातो त्याच्यावरती प्रक्रिया करून ती जागा कधी ना कधी आपल्याला रिकामी करावी लागते. तर याच्यासाठी जे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वेस्ट टू एनर्जी हा प्रकल्प देवनारला आपण प्रायोगिक तत्वावरती 7 मेगावॅटचा आता आपण 600 मेट्रिक टन पर डे अशा पद्धतीने सुरू केलेला आहे. याचा पुढचा टप्पा म्हणजे आपल्याला महागॅसच्या माध्यमातून पुढचा टप्पा त्या ठिकाणी करायचा आहे. आणि यावर्षी कांजूरमार्ग हा आपला सगळ्यात मोठा डेपो आहे, ज्या ठिकाणी जवळपास 6000 TPD ton per day एवढा प्रचंड प्रमाणावरती मुंबईचा सगळा कचरा जमा होतो.